नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आज मध्य प्रदेश हायकोर्टचं फायनल व्हर्डिक्टच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक आपल्या सर्वांना सांगितलेलं होतं की पाच जून दोन हजार पंचवीस रोजी नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या एक्झामच्या संदर्भामध्ये इंदोरमध्ये असणाऱ्या दहा ते अकरा सेंटर्समध्ये जवळपास आठ हजार सातशे नव्वद एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एक प्लिया सादर केलेली होती आणि ते इंदोर हायकोर्टमध्ये किंवा मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये त्याच्यावरती आपल्याला जो काही भारत देशाचा सर्व नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या रिझल्टवरती स्टे आणण्यात आलेला होता. वास्तविक पाहता सर्व याच्यावरती व्हर्डिक्ट झालं. याच्यावरती ज्यावेळेस हिअरिंग झालं त्या हिअरिंगच्या संपूर्ण केस संपूर्ण आज संपली नाही, ती उद्यापर्यंत आणि कंटिन्यू करण्यात आलेली आहे. बऱ्याच वेळा एन टी एचे जे प्रमुख आहे, एन टी एचे जे सॉलिसिटर आहेत तुषार मेहता यांनी एन टी एची खूप बाजू मांडून लावली. जवळपास बावीस ते तेवीस लाख विद्यार्थ्यांचा रिझल्ट ह्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांसाठी थांबवून ठेवणं हे कदाचित चूक आहे. त्याचबरोबर जे काही लाईट कटचा प्रॉब्लेम होता त्या संदर्भामध्ये अगदी कमी वेळामध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी लाईटची सोय करण्यात आलेली होती. या संदर्भात पण गोष्टी बोलल्या गेल्या आहेत. आठ हजार सातशे नव्वद एवढ्या विद्यार्थ्यापैकी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना जो प्रॉब्लेम आला होता त्यांच्यासाठी परीक्षा घ्यायची असेल तर तुम्हाला सात ते पंधरा दिवसामध्ये परीक्षा घेऊ शकत नाही, त्यासाठी काही दुसरा मार्ग करता येऊ शकतो का? आणि आयुष्यातल्या जवळपास बावीस ते तेवीस लाख संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांचं करिअरच्या मार्गामध्ये हा अडथळा होऊ शकतो. कदाचित याचं क्लेरिफिकेशन उद्या संध्याकाळपर्यंत मिळू शकतं. आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी नीट यू जी परीक्षेसाठीच्या सर्व गोष्टी बोलण्यात आल्या, परंतु हे जी केस आहे ती कंटिन्यू होत गेले. एवढ्या एका प्रश्नासाठी सर्व रिझल्ट थांबू नये. बऱ्याच वेळा यानंतर एक फायनल वर्डिक्ट माझ्या असं लक्षात येते की उद्या संध्याकाळपर्यंत ही जर केस नामशेष होऊ शकते आणि त्याच्यावरती फायनल डिसिजन येऊ शकतो. कदाचित विद्यार्थ्याच्या बाजूनं हा निकाल जाईल असं आम्हाला वाटत नाही. चौदा जून दोन हजार पंचवीसला नीट यू जीचा रिझल्ट आपल्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेला होता, त्याच्या अगोदरच रिझल्ट व्हावा अशा प्रकारचं एन टी एचं त्या संदर्भामध्ये गोष्ट आहे. नाही तर कदाचित जर हे उद्याचं हिअरिंग जर समजा नेक्स्ट डेट आली तर ती डेट शक्यतो चौदाच्या अगोदर यावी अशा प्रकारचा प्रयत्न केला जाणार आहे. कदाचित ते पुढं गेलं तर मात्र आपला रिझल्ट लांबू शकतो. आपला सर्व रिझल्ट तयार आहे, ओ एम आर सीट तयार आहे, आन्सर की पण तयार आहे, त्याच्यावरचे चॅलेंजेससुद्धा आज संध्याकाळी संपणार आहेत. जवळपास रिझल्ट जो आहे तो संपूर्ण रेडी आहे, पण तरीसुद्धा याचं जे काही फायनल व्हर्डिक्ट जे होणार आहे किंवा जे हिअरिंग होणार आहे त्या हिअरिंगवरती सर्व गोष्टी अवलंबून आहे.
बऱ्याच वेळा जर समजा ह्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची नंतर परीक्षा घेण्यात आली किंवा त्याचा जर Result मागे राखून ठेवून जर Result आपला डिक्लेअर केला तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक unique all India rank for counselling दिला जातो. तो रँक आपल्याला बदलू शकतो, कारण गेल्या वर्षी ज्यावेळेस एक मा प्रश्नाचा प्र प्रश्न परत बोनस देण्यात आले होते त्यावेळेस प्रत्येकाचे रँक बदलले होते. त्यामुळं याचा डिसिजन झाल्याशिवाय Result देणं बरोबर नाही. कदाचित जर हिअरिंग उद्याच्या किंवा उद्या समजा त्यामध्ये सोल्युशन नाही निघालं तर कदाचित पुढची डेट मिळू शकते. शक्यतो ती चौदाच्या अगोदर मिळू शकेल किंवा कदाचित पुढे पण जाईल. जर पुढे गेली तर मात्र Result मात्र डेट पुढे जाऊ शकते. उद्या संध्याकाळपर्यंत जर ह्याचं फायनल डिसिजन आलं एम पी हायकोर्टचं तर मात्र रिझल्टचा मार्ग मोकळा होईल. सात आठ नऊ तारखेपर्यंत आपला Result सर्वांचा येऊ शकेल. दुसरा महत्त्वाचा या अनुषंगानं प्रश्न आहे तो म्हणजे ऑल इंडिया रँक ही प्रत्येक विद्यार्थ्याला दिली जाते. ज्यानं परीक्षा दिली त्यांना प्रत्येकाला एक युनिक रँक दिला जातो. तो रँक बदलू शकतो, त्यामुळं Result हा फायनल व्हर्डिक्ट झाल्यानंतरच होईल असं मात्र शंभर टक्के आहे. परंतु विद्यार्थ्याच्या बाजूला जाईल असं मला वाटत नाही. उद्या फायनल डिसिजन होईल, त्यावरती अपडेट तुम्हाला देईल. त्यासाठी आपण आपला चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्ताने देऊ इच्छित आहे की झी चोवीस तासच्या हॅलो चोवीस तासवरती जे काही एक सदर आहे त्या सदरवरती उद्या सहा जून रोजी दुपारी तीन वाजून वीस मिनिटापर्यंत संपूर्ण महाराष्ट्र किंवा भारत देशामध्ये झी चोवीस तासच्या मराठी चॅनलच्या हॅलो चोवीस तास या सदरामध्ये मी स्वतः career making guidance C E O doctor Rajkumar Adkar, त्याचबरोबर विश्व करिअर मेडिकल ॲडमिशन पॉईंटचे श्री प्रशांत कमलाकर सर भारत आणि भारत देशाबाहेर एम बी बी एसच्या संधीच्या संदर्भामध्ये पॉडकास्ट आहे ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक या निमित्तानं आणखी एक महत्त्वाचा टॉपिक या सांगू इच्छित आहे. सर्व साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस आपल्या व्हिडिओमधून आपल्याकडे जॉईन होण्याची इच्छा असते त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्न येतो की तुमचं ऑफिस आमच्याकडे आहे का? तर विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट हे अब्रॉडसाठी काम करतं आणि त्यातले जे काही सर्व कर्मचारी आहेत ते आपल्या करिअर मेकिंगचं महाराष्ट्र राज्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्व ऑफिसेस खुले आहेत. महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेर एकूण बावीस शाखांमधून हे सर्व काम चालू आहे. इकडे जाऊनसुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करून आम्हाला जॉईन होऊ शकता आणि आपल्याला सगळी सर्व्हिस महाराष्ट्र राज्यामधील ही शंभर टक्के आमच्या करिअर मेकिंग गायडन्स देणार आहे. आपलं टायअप झालं की महाराष्ट्र आणि भारत देशामधील काउन्सिलिंग जी प्रक्रिया आहे आपलं करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून होईल आणि ॲब्रॉडचं मात्र विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट करेल. त्यासाठी शाखाच्या संदर्भात मी सांगेल, मुंबईमध्ये बी के सी, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, त्याचबरोबर मीरा रोड, शिवाजीनगर मुं पुण्यामध्ये, सिंहगड रोड, वाकड संभाजीनगरमध्ये आहे, साखली सांगली, सातारा, कराड, बँगलोर, त्याचबरोबर पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी ऑफिस आहे, कोल्हापूर, अतिग्रे, नाशिक, नागपूर आणि बेळगाव. त्याचबरोबर नागपूरमध्ये आणखी एक आपलं ऑफिस आहे. त्याचबरोबर जे काही बुलढाणा, जुनोनी, पंढरपूर अशा छोट्या छोट्या स्वरूपामध्ये जालन्यामध्ये सुद्धा आमचे ऑफिस आहेत. त्याची सर्व यादी आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिले, ते लिंकवरती ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस एक पी डी एफ डाउनलोड होईल. त्या पी डी एफवरती जाऊन एक प्रमुख व्यक्तीचं, त्याचबरोबर त्याचा मोबाईल नंबर आणि संपूर्ण ॲड्रेस आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं दिला आहे. कदाचित पुढच्या काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरती आपण ही गायडन्सची सिरीज अशीच चालू राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा की जेणेकरून डेली अपडेट्स प्रत्येक टप्प्यावरती आयुष्याच्या महत्त्वाच्या टर्निंग पॉईंटवरती आमचा हा करिअर मेकिंग गायडन्सचा चॅनल हा एक मैलाचा दगड बनावा याच यथार्थ हेतूने ही सर्व आटापिटा चालू आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुखर बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा जो व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद, जय.